कशी वाटते मग जोडी? आता हाय खुश ती. तिला म्हटलं राहू दे असे केस मोकळे. तर कुठं चालली एवढं नटून थटून? हा, मी कुठं नटलोय आणि थटलोय?
तुम्ही कुठं चालला?
मी रोज सारखाच आहे की. तू कुठं?
मी पण रोज सारखी आहे.
नाही नाही अगं साडीवर आहे की. तू रोज साडीवर असते का गाऊनवर असते की? आज साडी घातली आहे तू.
माझी वेणी घाला की.
मी अगं नाही, तूच घाल. पहिलं तिची वेणी पण घालायचं मी, म्हणजे कधी कधी घातली असती आता पण, पण आता मला चुकल फिकल नको.
आव.
घर सोडून चाललो आम्ही दोघं. कुठं चालली? तिला सोनं केलंय एवढं, ते घंटन हे त्या दिवशी घेऊन दिलंय तिला.
हम्म. सो कानातला सोन्याचा आहे का डुप्लिकेट आहे?
घेऊ की कधी.
येणी घाला.
अगं नाही जमणार.
आय रेशमा मार येणी घालाय मग.
तर ती रेशमा आली, ती घालून तिनं ती कशी आली तशी. तर तुम्ही म्हणचाल कुठं चाललाय दादा वहिनी कुठं चालले? थांब की थांब थांब की, लगेच घालती ती. मग चालला आम्ही, इथं आमच्या शेजाऱ्याचं लग्न आहे ना, त्यामुळं तयारी करून निघालो. तर दाढी पण केलं. मी म्हटलं नकोच आता दाढी ठेवायला, जरा ते विचित्र दिसत होतं म्हणून काढलं. पहिलं का नाही तुमच्या वहिनीला साडी घालता येत नव्हती. ज्यावेळेस आमचं लग्न झालं ती सहावीला होती, म्हणजे तिचं वय केवढं असेल ना, मग त्यावेळेस जमायचंच नाही तिला साडी घालायला मदत करायचो मी देखील तिला मदत करू लागायचो बरं का. पुन्हा असं शेजार पाजारच्या ह्या त्या अशा फक्त कशी तर घालायचे.
तू काय कर,
आता असं काही असले ना तर सगळ्या बाया तिच्याकडे येतात साडी घालायला, घालून दे म्हणून.
काय पत्रा फीड घाल मग येत.
आता पण माझ्या भावाची पोरगी आली आहे, तिला पण दाखवलं असतं, पण ती कसं की तिनं <laughs> ड्रेसवर आहे, साडी घालणार आहे, अशीच आहे ती, त्यामुळं मला घेऊच नको काका अशी म्हणते.
हा
तर कशी वाटली मग आमची जोडी? आणि राग रुसवा काही नाही बरं का. थांब ना रेशमा तिथंच अशी उभा राहा.
आय थांब मग येणी तर
आ कशी दिसतीय हिरोनी वाणी.
थांबाय म्हणजे लबर घाले द
<laughs> ही ही साडी पण तिला मी घेऊन दिलेला आहे बरं का.
लबर घालाय. मी म्हणाल काय
हा नाही नाही कोणी घेऊन दिलंय तू सांग, तिकडे सांग.
सरक परत
अगं व्हिडिओ चालू आहे ना, पुन्हा मी आता बंदच करणार आहे. सांग कोणी घेऊन दिलंय ही साडी?
सारखं
अगं कोणी घेतलेली आहे सांग.
घेऊन दिला म्हणून काय होत
आणि ती चॉईस कोणाची होती? ती तर कोणी उचलली हातात ती
बरंच उचे ना.
चॉईस माझीच, मीच तिला घेऊन आलेलो. तिच्या बापान त्या दिवशी घेतले भावाच्या लग्नाला, असली भंगारच्या फायती. राहू दे की अशीच केस मोकळे अगं, अशी समोरून टाकायची म्हणजे मला पण दिसतील केस. लग्नात फक्त इथंच होते. मंगळसूत्र घालताना असा मी तापत होतो केस कुठं गेले म्हणून. तिला काय मी बघितलं नव्हतं ना लग्नाच्या आधी असं, म्हणजे अगं बघितलेलं नव्हतं म्हणजे तुझे केस दाखवलेले होते काही तुम्हाला.
हम्म.
दुपट्टा ओढून ठेवायची. ऋषी ऋषी हाय कर, हाय कर, त्रिशा हाय कर. आपले त्रिशाला जमताय ना हाय. माझ्या बहिणीची पोरगी कीर्ती, कीर्ती.
अगं मला पण द्या कपडे, असाच नागडा फिरायला मी. जातीला करू लाग की मदत. उरका जरा पटापटा. ते न आता ल- लग्नाची वेळ झाली आहे. आपण डायरेक्ट अक्षदा टाकायला गेलो तर ती लोक काय म्हणतील, लय गाणे न ते चालू आहेत बाबा. चला मी पण उरकून घेतो.
शांत
अगं राहू दे ना तेच, तिनं घातले ते चांगले गोड दिसायले. तू काय इथलं आहे तर पाच मिनिटाचं लग्न नाही. अगं आ- असू दे, किती गरम व्हायला लागले त्याला ते कपडे रुततंय पण राहू दे. आता ही हाय त्या अवतारावर पण काही छान दिसेना का तुम्ही सांगा बरं. गोड दिसती का नाही? हाय कर ग, हाय कर. हा आत्याला काकाला पप्पी दे, फ्लाइंग किस दे, अशी अशी दे. हा राईट, शाबास, गुड गर्ल. राहू दे तसंच. किती पावडर लावती हिला, मारायला लय मजा येते मला. असं केस पकडून ओढत असतो मी, असं पकडून असं.
सोडाय परा
ए आवाज किती बाऱ्या पावडर लावती तू, किती पण लाव, बिगर पावडरीचा माझा तोंड बघ कसं गोरा पान पांढरा शुभ्र दिसतोय.
कवा. हम्म.
तिकडे बघ, हिरो सारखा मीच दिसतोय, तू डाकू. बघ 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 इकडे बघ, फोटो घेऊ दे मला. हा चल चल पटकन तुझे एखाद फोटो काढून घेतो.
थांब.
कधी लागतील की तुझे फोटो.
कधी?
म्हणजे असं ग गाण्यावर वगैरे स्टेटस बसवायला वगैरे.
हम्म. मला वाटलं
त्या नवरीनं पण एवढा मेकअप केला नसेल तेवढा तुझा चालू आहे. तिकडं अक्षदा पण पडला आणि लग्न पण झालं.
त्या दिवशी अरे दहा पंच पळाला.
कुंकू कुठं आहे? मला इथे एक टिळा लावायचा होता, सर्दी झाली मला. आणि इकडं बघ आता, कुकू हळद लावावी तुला तेवढी अक्कल कशी नाही.
हो काय वाण कर म्हणे.
ते सिंदूर आणि हिंदूर आता आलंय, पण आ- आता मी लहानाचं मोठं बघत बघतच झालोय. आमच्या आई ती सगळ्या कुंकूचा टिळा हळद अशी लावायची. हळद कुंकू लावला बघ कशी गोड दिसशील तू. एकदा ट्राय करून बघ आता, बघूच आता खरंच तिला लावायला होतं बरं का, कशी दिसते बघू आपणच. लावला तो, बस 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 बस, जाऊ दे आई इथेपर्यंत. लाव बरं कुंकून हळद, बघ मग कशी तुझा चेहरा कसा तुझा खुलून येतो. हम्म, कुठं दिसतंय का नाही त्या कुंकू लावल्याला? तसं तर लावायली जरा मोठा मोठा लाव की.
हम्म. त्रिशा
हळद पण लाव. कुकू हळद कुंकून हळद कंपाळावर असलेली बाई बघा तुम्ही कधी पण कशी चांगली दिसती, छान. अं, ग ग ग ग किती मोठं लावलं ग तू. अं, बघा बरं आता कशी दिसायला लागली तू. अं, एवढं तुला अक्कल नाही, रोज लावायचा. मला एक बारका टिळा लाव. थांब ग तुला. हं. काय किती मोठं लावलंय हे ना बघ.
लय गरमी पण आहे ग. तर काय हा असा मला जसा लावलाय ना तू असा लावायचा मोठा आणि पुन्हा त्याच्या खाली हळद, मग बघा कशी दिसशील. चल ए, चल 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 मी निघालोय बघ. झालं लग्न ना आलाव पण परत. अगं मला बसू दे, नवऱ्याला बसू द्यायचं सोडून ही बाई बघा पहिलं ही बसती स्वतः महाराणी सारखं.
<laughs>
कसं वाटलं मग तिथं? काय झालं, मी जेवण वाढत होतो, मग आपलं लक्ष असतंय काय आपल्या बाया कुठं बसल्यात आणि हे ते कोण बघतंय काय, काय नाही, सगळ्याला वाढत आपलं अं, वाढ करत होतो ना मी.
टाईल मारत
हिनं बघितली मला ना आम्हाला बघून तिकडं पळायला लावू काय मुद्दाम, इकडं या तरी की आमच्याकडं. मग गेलो,
मुद्दाम काय उगाच्या उगाच पळत होता टाईल मारत असं की मा काय आमदार सारखं.
बोलल्याला शोभू द्या, तिथं सगळे समान असतात सगळ्यांनाच.
हम्म. अं, समान काय आम्हाला बघितलं ना पहिल्यांदा, काय खोटं बोलताव.
अं, मी मुद्दाम आलो नाही. लोक असं म्हणतात की आपल्या घरचे माणसं बघून तिकडे जास्त वाढायलेत म्हणून, हा म्हणून मी तिकडं आलोच नाही.
अं, मग उगा असं म्हणा की.
आणि पुन्हा हिचं लक्ष कुठं गेलं माहितीये का, माझ्या पॅन्टकडं. मला बेल्ट सापडलाच नाही. मी आता पण शोधून आलोय, मला खरंच बेल्ट अजून पण नाही सापडलाय.
हम्म. कपाटमध्ये आहे.
कपाटमध्ये पण बघून थकलो मी, मग बेल्ट काय मला सापडेना. पॅन्ट आपलं जरा शरीर जाडजूड आहे, जरा लूजच कपडे घेत असतो मी, मला असे दाट फिट्ट असले का ते आवडत नाही. <laughs> पॅन्ट जराशी लूज होती, मग ते वाकून वाढावं लागतं ना, अशी काही खुर्ची वगैरे नसते. ही म्हणते पॅन्ट वडावर, ही पॅन्ट वडा. म्हणलं तिकडं असू द्या, खाली पण उतरून गेली तरी काही बघणार नाही. तर पोरांनी मला परत बोलवलंय, म्हणले व्हिडिओ काढायला ये लग्नात, मी चाललोय परत तिकडं पोरीकडं जा.
हं.
तो ती तिथंच गरम किती फरशी पुळले असेल तिच्या पायाला, तिथंच उभा राहिलेली आहे आणि तू इकडं निवांत येऊन महाराणीसारखी बसलीस. इथं दिसले अचानक मला ही, मग तिथं बोललेला शब्द माझ्या लक्षात होता म्हणून हिला पकडलं मी की स्टाईल मारताय म्हणे.
हं.
कोणत्या पोरीकडे बघून तिथं स्टाईल मारत होतो मी तिलाच माहीत. म्हणती
पुरीकड बघून नाही, आमच्याकड बघून टैल मारत होता. मी म्हणाल काय पुरीकड बघून?
अहो नाही, तो अशी बोलली की आम्हाला समजत होतं तुम्ही का स्टाईल मारलेलं आणि कोणाकडे बघून मारत होते ते.
हं. म- अं, मला तर माहित आहे ती.
कोणाकडे बघून ती होती की ती तिथं आलेली होती ती माझी जान आहे ती.
हं. मला हम्म, जान म्हशीसारखी
जा आता, एक नंबर दिसती ती हिरोनी सारखी, हिरोनी दिसते ती.
म्हशी एकदम म्हशी आहे. आणि तुम्ही तुम्ही वाय तुम्ही त्याच्यापेक्षा म्हैस जास्त.
तू दिसती म्हैस म्हैस तू जा जा जा, चला तुम्हाला नवरा नवरी दाखवतो.
हं, जा जा.